AMRAVATI जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गोळेगाव जगतपूर येथे 2022 पासून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पुलाचे बांधकाम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंत या पुलाच्या बांधकामाच्या खड्ड्यात आतापर्यंत 4 बालकांचा बुडून मृत्यू झाला आहे. त्यामुळे आक्रमक झालेल्या शेकडो आदिवासी बांधवांनी आज महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेच्या कार्यालयात शिवसेना उबाठा येथे प्रकाश मारोटकर व प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळेचे मतीन भोसले यांच्या नेतृत्वात 2 तास ठिय्या आंदोलन केले. यावेळी शिवसेना नेते प्रकाश मारोटकर यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत मृत्यू झालेल्या 4 बालकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करा, पुलाच्या बांधकामाच्या कामात हयगय झाल्यास हयगय करणाऱ्या कंत्राटदार व अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करा, बंद असलेले पुलाचे बांधकाम तात्काळ सुरू करा अशी मागणी केली. यावेळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांनी येत्या 8 दिवसात या पुलाचे बांधकाम पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. दिलेल्या वेळेत पुलाचे काम पूर्ण न झाल्यास व मृत्यू झालेल्या बालकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत न मिळाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जगतपूर गोळेगाव पारधी बेड्यालगत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पुलाचं बांधकाम सुरू आहे. ते बांधकाम 2022ला प्रशासकीय मंजुरात भेटलेलं आहे. 2 वर्षापासून बांधकाम प्रलंबित आहे. मोठमोठे त्या ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहे. आज आम्ही घटना अशी घडली काही दिवसापूर्वी की एक पारधी समाजाचा रोनक पवार नावाचा पोरगा त्या ठिकाणी खेळत खेळत गेला आणि पाय घसरून त्याच्यामध्ये पडला, तो जागीच मरण पावला. यापूर्वीसुद्धा 3 घटना अशा घडल्या की लहान पोरं खेळत खेळत जाऊन त्या गड्ड्यामध्ये पडून मरण पावले. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पुलाचं बांधकाम चालू आहे तिथं पारधी बेडा लागत असताना यांना जर तांत्रिक अडचणी होत्या कामाच्या तर काम सुरू करायला नको पाहिजे होतं, खड्डे करायला नको पाहिजे होतं. 4 पोरं मरण पावल्यानंतर या महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेने साधी शाश्वती घेण्याकरता त्या कुटुंबाचं परिवाराची भेट घेण्याकरता सुद्धा त्या ठिकाणी कोणी आलं नाही. म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणात 150 परिवार पारधी समाजाचे आम्ही या ठिकाणी घेऊन आलो आणि आमची हीच मागणी आहे. 2 तास झाले आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय की आम्हाला 7 दिवसाच्या आत त्या सदरचं पुलाचं बांधकाम चालू झालं पाहिजे तातडीनं आणि सोबतच त्याच्यावर चौकशी समिती बसवून या प्रकरणाला जे जे दोषी अधिकारी आहेत ते संबंधित त्या दोषी अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या कंत्राटदारावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण लहान पोराच्या जीवितास धोका निर्माण केला आहे. कंत्राटदार असतील, त्या कामावरचे शाखा अभियंता असतील, त्याच्यावर तात्काळ निलंबनाची कार्यवाही करून जीवितास धोका निर्माण केल्याप्रकरणी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. याची मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी बसलो आहे आणि जोपर्यंत आम्हाला लेखी कार्यकारी अभियंत्यांकडनं भेटणार नाही आणि उद्याच्या उद्या पुलाचं काम सुरू होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून एक कॅबिन सोडणार नाही. आम्ही याच ठिकाणी ठिय्या मारून बसणार आहोत.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
असा स्लॅबचा ब्रिज नाही आहे तो, तो आहे कमानी पूल, जिथं आपल्याला ब्लॉक क्लास करून आपल्याला तो ब्रिज बनवायचा आहे. तर तिथं काय झालं, जिथं आपण साईट सिलेक्शन केली होती तिथं सगळ्यात पहिले आपण खड्डे खोदले होते, तिथं लागत होती नुसती मातीच. आपल्याला काय करावं लागलं, त्या पुलाची संरेखा, पुलाची जी लाईन आहे ते बदलावं लागली पुन्हा. म्हणजे खड्डे खोदल्यावर आपल्याला डबल ते शिफ्ट करावं लागली अलाइनमेंट, आणि त्याच्यामुळं आपल्या काय झालं, तो पुन्हा डबल प्रवास झाला.
सेफ्टी का नाही दिली साहेब?
मग आपण तुम्ही पाहिलं असेल, पहिले इकडे खोदले होते, नंतर पुन्हा इकडे खोदावं लागलं, आपल्याला ट्रायल बोर घ्यायला.
त्याला जर तुम्हाला आर्च सारखं ते तयार करायचं होतं तर पहिले खड्डे कशासाठी खोदले,
हो,
खड्डे खोदले,
कशासाठी खोदले?
तेच सांगू राहिलो मी.
खोदले तुम्ही,
आणि तुम्हाला जर तांत्रिक अडचण चालली होती तर खोदकामच नव्हतं करायचं ना, कशासाठी खोदकाम केलं?
होती
आणि साहेब तुम्ही किती वेळा व्हिजिट केली 2
खोद
सेफ्टी काय दिली साहेब?
वर्षातून तिथं?
सेफ्टी
किती वेळा
मी आलो आहे, बऱ्याचदा आलो,
काहीच नाही तिथं,
व्हिजिट केली साहेब?
बऱ्याचदा आलो आहे
सेफ्टी काहीच नाही.
मोठे मोठे खड्डे आहे, तुमचे लेकरं मेले असते ना, तुम्हाला समजलं असतं जरा.
मी, पाहिलं तिथं,
अनाजच खाता तुम्ही, दुसरं काही खात नाही.
मी ते पाहिलं आहे.
कारण आहे साहेब, ते त्या गड्ड्याच्यानं काम नसेल झालं असता बुजवाले पाहिजे होते साहेब.
अनाजच खाता ना का दुसरं काही खाता? जरा शर्मा करू द्या. चार चार लेकरायचे जीव गेले, चार चार लेकरायचे.
ते
आणि तो मादरचोत कुठं आहे तो इंगळे, त्याला बोलवा फोकणी झाले, त्याला मारतो साल्याला इथं. चुकीचा बोलते साला, फोनवर चुकीचा बोलते तो हरामखोर
जीवासोबत खेळत आहे तो.
काय
साला. आमच्या सेवेचे पैसे घेते तो, पगार खाते ना तो आमच्या. साहेब मला सांगा, अधिकारी तुम्ही कशासाठी आहे? आमच्या सेवेसाठी आहे.
ते म्हटलं काय
आमच्या सेवेचे बघीन मी, व्हिजिट करीन, येईन. मी 2 वेळा फोन केले काल, फोन उचलत नाही.
त्याचं लवकर लवकर त्याचं निलंबित आत्ताच्या आत्ताच लवकर करा, निलंबित करा.
निलंबन करा साल्याचं, त्याचं निलंबन करा. आम्ही जात नाही साहेब इथून.
तुम्ही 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 अधिकारी आहे, निलंबित करा लवकर आता.
नाही, असं नसतं.
नाही नाही, अजिबात नाही, निलंबित करा तुम्ही.
तुम्ही तुमची तक्रार द्या सर.
नाही, अजिबात नाही, निलंबित
आणि
साहेब तक्रार आहे ना,
करा, निलंबित करा,
पहिली गोष्ट
हे तक्रार आहे
निलंबित. आमचे 4 मुलं मरण पावली, निलंबित करा, निलंबित करा.
साहेब, हे तक्रार आहे आमची. एक मिनिट मतीत भाऊ
त्याच्यासोबत ते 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 इंगडे आहे, इंगडेला बोलवा लवकर, बोलवा इंगडेला, बोलवा कुठं आहे तो?
साहेब, हे तक्रार 7 दिवसाच्या आत चौकशी समिती बसवा.
इंगडेला बोलवा.
याच्यावर जे 4 मुलं मेले, ज्या ज्या 4 लोकांचा बळी गेला त्याच्यावर गुन्हा दाखल करा, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल डायरेक्ट.
त्याले त्याच्या जीवितास धोका निर्माण केला एवढे मोठे मोठे गड्डे खोदून. हे कशासाठी केलं? खोदा नव्हते लागत ना गड्डे तुम्ही.
तुमचा जीव घेण्यासाठी
काम जर तांत्रिक अडचण होती तुम्हाला, तुम्ही इंजिनियर आहे ना शासनाचे, मग कशासाठी गड्डे खोदले तुम्ही?
आणि तुम्ही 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 महत्वाची भूमिका बजावणारे अधिकारी आहे.
ते निलंबनाचं
तर नाही साहेब, ऐकून घ्या, निलंबनाचं नाही,
नाही नाही साहेब, निलंबन करा साहेब.
ऐकून घ्या ना.
नाही नाही, ऐकण्याचं नाही.
एक मिनिट म्हणते तुम्ही
तुम्ही सांगा, ऐकण्याची भूमिका राहिली असते,
निलंबनाचा आम्हाला अधिकार नाही आहे.
त्या खड्ड्याच्या अंतर्गत जाऊन लहान मुलगा मरला होता,
ऐकण्याची देशमुख साहेब भूमिका राहिली असते तर याचा पोरगा जर
याचा पोरगा मेला साहेब, याचा पोरगा मेला 6 वर्षाचा,
लहान होता
एकुलता एक पोरगा मरण पावला हो, डबल पोरगा
6 वर्षाचा पोरगा मेला
कालमच्या खड्ड्याच्या अंतर्गत जाऊन आम्ही पण जाऊ नाही शकलो तिच्यात.
तुम्ही जन्माला आणून घेता का त्याला?
लहान मूल गेला, लहान मूल गेला तो तुला, लहान मूल गेला तो
त्याच्या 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 आईचं ऑपरेशन झालं, आता डबल त्याला पोरगा होऊ शकते का? वंशदिवा म्हणून गायब केला ना त्याने,
साहेब. आम्हाला लेखी द्या की
काढून आणलं त्याला.
आणि त्याला निलंबित करा,
तातडीनं, एक मिनिट मती भाऊ, तातडीनं काम सुरू केलं जाईल. याच्यात जे जे दोषी अधिकारी आहे त्याच्यावर चौकशी समिती बसून कार्यवाही करण्यात येईल असं आम्हाला लेखी द्या.
त्याच्यावर फरक कारवाई करण्यात यावी आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावी.
त्याच्याशिवाय आम्ही इथून जात नाही. आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून चौकशी अंती असं लेखी द्या आम्हाला साहेब.
लगेच, तोपर्यंत आम्ही हटत नाही.